हाय हॅलो, मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Pratibha's Daily Life मध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे झटपट तयार होणारी अंड्याची भाजी. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. तर आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि गॅस ऑन केल्यानंतर ना त्याच्यावरती कढई गरम करण्यासाठी मी ठेवलेली आहे. इथे कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथे 3 अंडी घेतलेली आहेत भाजी करण्यासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, ही 3 अंडी छान मस्त अशी या तेलामध्ये फोडून घ्यायची आहेत आपल्याला. तीनही अंडी याच्यामध्ये फक्त फोडून टाकायची आहेत. याच्यामध्ये स्टार्टिंगला कुठलंही मसाला वगैरे काहीसुद्धा ॲड करायचं नाही आहे. फक्त ही 3 अंडी आपल्याला याच्यामध्ये फोडून टाकायची आहेत. जर तुम्हाला जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही जास्तही अंडी घेऊ शकता. इथे मी फक्त 2 लोकांसाठी अंड्याची भाजी बनवत आहे, त्यामुळे मी इथे फक्त 2 अंडी घेतलेली आहेत. आणि ही अशा प्रकारे आपल्याला ही 2 अंडी याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची तेलामध्ये. आणि हे जसं मी दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला हे टाकलेली अंडी अशी छान मिक्स करायची आहेत, जेणेकरून ती अंडी छान अशी फ्राय होतील आणि त्याचा आपल्याला अंड्याचा वास वगैरे येणार नाही आणि खायलाही ते एकदम छान लागेल. तर हे आपल्याला तोपर्यंत फ्राय होऊ द्यायचं आहे जोपर्यंत ही अंडं जसं आपण अंडा भुर्जी बनवतो त्या पद्धतीनं सेपरेट होत नाही, त्या पद्धतीनं फ्राय होत नाही. तर इथे बघा अंडं असं छान असं फ्राय झालेलं आहे, थोडंसं फक्त राहिलेलं आहे, नाहीतर बऱ्यापैकी झालेलं आहे. जसं मी दाखवलं आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला हे अंडं असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर चला हे बघा आपलं अंडं असं छान फ्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये छान मस्त असे आपले घरातले मसाले टाकून घेऊया. तर आता मी इथे मसाले टाकून घेणार आहे. तर मी इथे स्टार्टिंगला टाकलेला आहे आपला घरचा मसाला आणि घरचा मसाला जो की आपण प्रत्येक भाजीमध्ये वापरतो. आणि त्यानंतर मी यामध्ये काळा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. काळा मसाला, थोडीशी हळद आणि घरचा मसाला. ओके, हे 3 मसाले मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि हे जे आपण मसाले टाकलेले आहेत ते व्यवस्थित असे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. या फ्राय केलेल्या अंड्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर थोडंसं तेल वगैरे तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये तेलसुद्धा ॲड करू शकता, बट मला काय जास्त तेल आवडत नाही आणि मी जेवढं टाकलं तेवढं तर मला वाटतं आहे पुरेसं आहे, त्यामुळे मी काय जास्त तेल यामध्ये ॲड करणार नाही आहे. तर हे मी मसाले वगैरे छान असे मिक्स केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स झालं आहे सगळं. बट आम्हाला थोडंसं तिखट लागतं, म्हणजे एकदमच असं कमी तिखट नाही आवडत, त्यामुळे मी थोडासा मसाला एक्स्ट्रा टाकलेला आहे याच्यामध्ये, कारण की मला वाटलं की थोडा कमी पडेल म्हणून मी यामध्ये एक्स्ट्रा मसाला थोडासा ॲड केलेला आहे. तर हे छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ना यामध्ये थोडंसं मीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला जास्त कमी कसं लागेल तसं चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ टाकून घ्या आणि ते मीठ टाकलेलंसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं मी यासाठी कुठलंही वाटण वापरलेलं नाही आहे. जसं की मी तुम्हाला थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी कुठलंही वाटण यामध्ये टाकलेलं नाही आहे. हे बघा, हा येसूर आहे, तो मी घरामध्ये बनवून ठेवत असते, तो मी घरीच बनवलेला आहे. तर तो तुम्हीसुद्धा तुमच्या घरी बनवू शकता. तर त्यासाठी फक्त तुम्हाला आपण घरामध्ये जे हरभरे वापरतो म्हणजे ब्लॅक चणा, ओके, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अजून बाजरीसुद्धा ॲड करायची आहे. बाजरी आणि ब्लॅक चणा ते दोन्ही तुम्ही भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक करून चाळून गाळून ठेवून देऊ शकता तुम्ही. एखाद्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आणि असं नॉनव्हेज वगैरे चिकन मटन कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही हे वापरू शकता. तर याने भाजी खूप छान होते बघा. आणि हरभरे जेवढे घेतलेले आहेत त्यापेक्षा थोडीशी कमी बाजरी घ्यायची आपल्याला. तर यामध्ये बघा येसूर टाकलेलं आहे मी. आणि आपल्याला पाण्याची कन्सिस्टन्सी वगैरे जशी तुम्हाला भाजी हवी आहे, जास्त दाट किंवा थोडंसं पातळ वगैरे, जसं का तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी असेल तशी तुम्ही तसं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर हे बघा, आता मी ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत ट्राय करणार आहे, त्यामुळं जास्त काही याच्यामध्ये एकदम जास्त अशी नाही का दाटसर वगैरे नको आहे, त्यामुळे मी अशी भाजी केलेली आहे. वरतून छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर तयार आहे आपली झणझणीत आणि झटपट 5 मिनिटात तयार होणारी मस्त अशी अंड्याची भाजी. ओके, तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, या जेवण करायला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care, see you.